नیره भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे, संभवामी युगे, युगे। जेव्हा जेव्हा धर्मावर ग्राणी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक वर्ष साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहान शीघाता आपल्या समोर सादर करीत आहे फिरत एक दुष्ट काल येवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली परडला जात होता अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय सुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोड लेखी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराण घालतो अरे खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड शेवटी देवान गारण ऐकलं पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन शुभ लग्न उदित फाल्गून कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरी जन्म झाला <laughs> आतापासूनच शिवबांना महासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र शास्तर या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तव्यात माणसे नेली जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडून लागले सारथी अर्जुन तुंहिंजेशव तूं तुझा हो सारथी कन्ली वार घणी भूमीस आहूदी कन्ली वार घणी मां भीस आहूदी अर्जुन तूं चेशव तुझा हो सारथी

आम्ही मराठे आम्ही नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत नष्ट करण्यासाठी स्थापन करीत आहोत भावनेने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी

कुवारी गड सुबान मंगल शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभामय न फुटला घाम याला कोण घाली असेने दर बारी पुस्ती बेगम बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरका लिहारे, इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को आणि त्यानं विडा उचलला नवतेच अफजल खाने नवतेच अफजल खाने जिता जागत जन्मू सहिताने कान बोलला छाती ठोकून शिवबाला हिशोबाचं काही खर नाही इकडं निजान तिकडं मोगल पलीकडा इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा

या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आम्हाला शाळा शामियाना खाने डाऊन बोले खाने डाऊन बोले सय्य बनला त्याच्या संगतीला सय्य बनला त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाराज राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा आओ, आओ, शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ खाना में राजा

पानाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला विजय दिसू लागला वाढू लागले जोहरचे सिद्धीने सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी व अनेक बांधवांनी पराक्रमाची शिकस्त समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा शिवाकाशी प्रति शिवराय बनून सिद्धीच्या शांग्यानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार गणिवांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन गोड किंवा धरली आणि बाजी प्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा विशालगडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या गनिम रोखून ठेवतो तळावेळी गुलालबाजींना माझ्या सैन्यातील आलमगिरी म्हणून मनसब देतो असे अमित दाखवणार त्या दिलेर बाजी भाई भाई का समोर गुलालबाजी स्वराज्याच्या भाई भाईले निष्ठेला आठवून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला सगळ्यांना बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावे त्या त्यागाला ही मोहिम म्याच फते करणार आधी नवीन कोंघाण्याचं मग माझ्या रायबाच अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची संविधा धारण करून आहुती घेतली कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज सोडवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची साड़े तीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्याभिषेकासाठी सज्ज झाला